नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर ता तालुक्यातील दिवे नजीक काळेवाडीत आपण आलेलो आहोत. नुकताच या ठिकाणी एका महिलेचा, तरुण महिलेचा अपघाताने दुर्दैवी अंत झाला आणि त्यानंतर रस्ता प्राधिकरणाने राष्ट्रीय रस्ता महाविकास जे मंडळ आहे किंवा जे का कार्यकारी अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणचे सर्व आजूबाजूचे रस्ते जे ॲक्सेस होते छोटे मोठे व्यवसायासाठी, हॉटेल्स विशेषतः, त्यांचे सगळे रस्ते बंद करून टाकलेले आहेत. काळेवाडीच्या समोरचा जो मोठा ॲक्सेस होता, गावाच्या दोन्ही बाजूला शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत, जनावरं आहेत, गोठे आहेत. सकाळ संध्याकाळ जनावरांना शेतातून घरी आणावं लागतं. एका बाजूला घरं, एका बाजूला शेती, अशा प्रकारची काळेवाडीच्या ग्रामस्थांची अवस्था आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला काळेवाडीच्या ग्रामस्थ शेतकऱ्यांनी आपले व्यवसाय उभारलेले आहेत. विशेषतः हॉटेल हब या परिसरामध्ये निर्माण झालेले आहे आणि कोट्यवधी रुपयांची उलाढाल होऊन तरुणांच्या हाताला रोजगार उपलब्ध झालेला आहे. पुणे जिल्ह्यातील शकुंतला मिसळ हे अतिशय प्रसिद्ध आहेत. पुण्याहून नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक नागरिक पुणे पंढरपूर या रस्त्यावर आवर्जून शकुंतला मिसळ खायला येतात. त्याचे मालक मालक आपल्यासमोर आहेत. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्ते, मी दादासाहेब काळे, शकुंतला मिसळचे. इथंच आमचा काळेवाडी बस स्टॉपलाच आमचा हा व्यवसाय आहे. तर मध्यंतरी काही दुर्घटना घडल्या इथं, तर त्याच्यामुळं इथले एक्सिस सगळे बंद केले व्यवसायांचे. तर मग त्याच्यामुळं आम्हाला आर्थिक नुकसानींना सामोरे जावं लागलं. तर ह्या गोष्टीला आम्हाला कोणच हे करत नव्हते. तर तालुक्यामधील काही लोकप्रतिनिधी असतील, कोणी आमदार असतील, खासदार असतील, की ग्रामपंचायत उपसरपंच, सरपंच जर असतील, ते एक्सिस त्यांच्या फोननी हे कधी बंद होणार नाही.
ते हे वरच्या लेवलवरनंच हा विषय झालेला असणार आहे. कारण तर काय ज्यावेळेस ते एन एच आयचे लोकं आली, त्यांनी एक्सिस बंद करायसाठी घेतलं, त्यांना आम्ही विनंती केली की हा एक्सिस बंद करू नका तुम्ही, तर त्यांनी आमचं ऐकलं नाही. तर त्याच पिरियडला मग आमचे लो लोक लोकनेते आमचे बाबाराजे जाधवराव हे स्वतः समक्ष इथं आले, त्यांना त्यांच्या भाषेमध्ये त्यांना सुनावणी केली. त्यामुळं आज आत्ता सध्या म्हणजे काही ठिकाणी एक्सिस बंद आहेत, काही ठिकाणी उघडे आहेत. तर ही तुर्तास तर ही होणारी जी कारवाई आहे ती तुर्तास थांबवलेली आहे. हे केवळ फक्त बाबासाहेब जाधवराव यांच्यामुळेच हे शक्य झालं इथं.
स्थानिक तरुणांना रोजगार व्यवसायाची फार मोठी संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. परंतु राष्ट्रीय महामार्गामुळे या व्यव आणि सुरुवातीपासून हा व्यवसाय चालू करणाऱ्या लोकांना राष्ट्रीय महामार्गात काम चालू असताना संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांना योग्य तो प्रवेशाची रस्त्याची मुभा दिली होती आणि त्यांनी ते म्हणणं मान्य केलं होतं. परंतु आज अचानक या ठिकाणी काळेवाडीचे प्रवेशद्वार असणाऱ्या समोरचा मुख्य रस्ता काळेवाडीतून टू व्हीलर देखील या ठिकाणी पलीकडे जाणार नाहीत, जनावरांना पलीकडे नेता येणार नाहीत. अशा प्रकारचे शेतकऱ्यांची, व्यवसाय करणाऱ्यांची, विशेषतः तरुण रोजगार निर्माण करणाऱ्या व्यावसायिकांची मोठी अडचण निर्माण झालेली आहे. अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी शकुंतला मिसळचे मालक यांनी Purandar News व्यक्त केलेली आहे. धन्यवाद. आणखी काय सांगायचे तुम्हाला?
हो, तर आमची मागणी एकच आहे, आमचे नेते, आमचे आश्रयस्थान जे बाबा बाबाराजे जाधवराव आहेत, आमच्या आम्ही त्यांच्याच आश्रयाला आहोत. त्या ते आमच्याकडं सावलीप्रमाणे उभे आहेत, ते आमच्या पाठीमागं. म्हणूनच हे इथपर्यंत म्हणजे झेंडेवाडी ते दिवेपर्यंत जेवढे पण जे काय व्यावसायिक आहेत ते सगळे त्यांच्या छत्रछायेखाली सगळं चाललेलं आहे. तर आमची सगळ्या सगळ्या म्हणजे सगळ्या जे कोणी नेतेवर्ग असेल, वरचे क्लास वन लोकं असतील, तर त्यांनी कृपया आम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आम्हाला असं हे जसं की आज जेजुरीकडं आम्ही गेलो, जेजुरीकडं पाहतो कुठेही जाळ्या नाही आहेत, कुठेही डिव्हायडर दिलेले नाही आहेत बाहेरच्या बाजूस, तिथं सगळं मोकळं केलं आहे. मग हाच परिसर असा का केलेला आहे की हा प्रश्न आहे आमचा, की मग तोच पॅटर्न आम्हाला इथं द्यावा की पांढरे पट्टे साईडनी द्यावे, जाळ्या काढून घ्यावेत, आतमधले जिथं जिथं आवश्यक आहे तिथं अंडर बायपास द्यावा. आमची कसलीही नागरिक म्हणजे आमचा कुठलाही रोष नाही आहे त्याबाबत की इथं आमचे धंदे आहेत म्हणून इथं जाण्या येण्यासाठी अंडर बायपास नको किंवा अशी काही नाही आहे. सगळ्या नागरिकांची किंवा लोकांच्या सुरक्षतेसाठी आम्ही ही मागणी केलेली आहे एन एच आयला की अंडर बायपास व्हावा म्हणून वगैरे सगळं सगळं. पण ते करताना व्यवसायावरती अन्याय होऊ नये हे सगळ्यांच्या वतीने मी बोलतोय, माझे वैयक्तिक हेतू याच्यामध्ये नाही आहे की फक्त माझंच वाचावं, सगळ्या व्यावसायिकांच्या वतीने मी बोलतोय की इथं हे आम्ही जर टिकलो, आम्ही आम्ही पण शेतकरीच आहोत, आम्ही पण इथलेच आहोत.
झेंडेवाडी ते दिवे या परिसरामध्ये अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढून हॉटेल व्यवसाय सुरू केलेला आहे, अनेक व्यवसाय सुरू केलेले आहे. त्यामधून फार मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण झालेला आहे. दररोज दोन ते तीन कोटी रुपयाची उलाढाल साधारणपणे या परिसरामध्ये होते आणि या व्यवसायाला या अधिकाऱ्यांच्या चुकीच्या धोरणामुळे, खरं तर समजुतीच्या धोरणाने सुरुवातीपासून त्यांनी रस्ता उभारणी करत असताना स्थानिकांची मदत घेतली आणि आता मात्र हात वर करायची परिस्थिती निर्माण केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी केलेला आहे. आपण दिव्यालगतचे काळेवाडी पुणे पंढरपूर हायवे लगत ज्या ठिकाणी एक हॉटेल हब उभं राहिलेलं आहे, झेंडेवाडीचे दिवे, सुमारे दररोज दोन ते तीन कोटी रुपयाची उलाढाल या परिसरामध्ये हॉटेल व्यवसायामध्ये होते. याच परिसरामध्ये अतिशय नावाजलेलं hotel hotel Himalaya inn family restaurant मालक आपल्या समेत आहेत. काय सर, आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर खटाटे.
खटाटे साहेब, आता हे पूर्वी तुम्हाला रस्त्याचा ॲक्सेस हॉटेलसाठी दिला होता, परंतु या परिसरामध्ये गेल्या आठवड्यामध्ये मात्र या राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी हॉटेलमधील रस्ते बंद केलेले आहेत, रस्त्यापासून प्रवेश बंद केलेले आहेत. हे कोणामुळे झालं? काय तुमची अपेक्षा आहे?
या ठिकाणी झेंडेवाडी ते दिव्यापर्यंत अनेक असंख्य हॉटेल व्यावसायिक आहेत आणि सगळेजण प्रत्येकजण आपल्या परिस्थितीने कर्ज काढून घरच्यांच्या सहकार्याने, त्यात सगळ्यात योगदान म्हणजे मोलाचं आदरणीय दादासाहेब जाधवराव आणि बाबासाहेब जाधवराव व्यावसायिकांना तरुणांना उभं करण्याचं काम करतात. त्या काम करण्यामध्ये त्यांच्या सहकार्याने आम्ही शेतकरी बांधव या ठिकाणी व्यवसायात आलो आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून आमच्या कुटुंबातील आमच्या पायपश्चात असणारे फॅमिली या सर्वांचा उदरनिर्वाह या ठिकाणी होतो. त्याचबरोबर या राष्ट्रीय महामार्गावरती ये जा करणाऱ्या लोकांना या ठिकाणी प्रत्येकजण आपल्या पद्धतीने चांगली क्वालिटी देण्याचं कामही करतात आणि त्या काम करण्याच्या पायाबरोबर ह्या परिसराचा नावलौकिक होतो. त्या नावलौकिकामध्ये खऱ्या अर्थाने आम्हाला जर वरद असता आणि आश्रय जर कोणाचा असेल तर आदरणीय बाबासाहेब जाधवरावांचा आहे. आम्हाला ज्या ज्यावेळेस आम्ही व्यवसायासंदर्भात त्यांच्याशी चर्चा करतो ते आम्हाला योग्य पद्धतीने मार्गदर्शन करतात आणि मार्गदर्शनामध्ये चांगला व्यवसाय कसा करायचा, कशा पद्धतीने आपल्याला दोन रुपये कमावता येतील, शेतकऱ्याची माणसं मुलं कशी मोठी होतील, ह्या पद्धतीने त्यांचं योगदान होतं. तरी मी आदरणीय साहेबांना आणि प्रशासनाला एक विनंती करू शकतो करतो की आपण या व्यवसायांची अडचण न करता यांना स प्रत्येकाचे धंदे होतील अशा पद्धतीने एक्साईज खुले करून द्यावे आणि आम्हाला सहकार्य करावं एवढी मी विनंती करतो.
धन्यवाद.